बस किती बावीस का चोवीस जणांनी काहीतरी वाचन केलंय, काही जण त्यातले गळले, बावीस जण बावीस जणांनी वाचन केलंय. मला सगळ्यांचंच जवळपास आवडलंय. नेहमीप्रमाणे जे परीक्षक सांगतात तसं मी सांगणार नाही, काही जणांना नाहीच जमलेलं आहे हेही सांगतो स्पष्टपणे. मी अवश्य सांगेन की हा उत्तम साहित्य प्रकार आहे. प्लीज शिरीष सरांकडनं शिकून घ्या. ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल, अशा खूप स्पर्धा असतात महाराष्ट्रभर, अशा स्पर्धा असतात. चाळीसगावसारखी एक मोठी स्पर्धा जिथे आम्ही दोघं जाऊन आलोय अनहद घेऊनच, आम्हीच तिघे जण गेलो होतो, की संपूर्ण भारतभरातून अभिवाचनाची स्पर्धा होते आणि चाळीसगावला त्याच्या फायनल्स होतात. त्यांची जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस वर्ष झाली त्या स्पर्धेला. सो अशा मोठ्या ग्रंथालीच्या स्पर्धा असतात. शिरीष दादासारखा एवढा मोठा माणूस आज लेखक, दिग्दर्शक, कलाकार तुमच्या घरात आहे तुमच्या इथे, तर त्याचं मार्गदर्शन घ्या, म्हणजे जे कुठे कमी पडताय ते भरून निघू शकेल. प्लीज अशी माझी विनंती आहे. आम्हाला ज्या पद्धतीने आयोजकांनी सांगितलं होतं त्याच्या पद्धतीने आमच्याकडे दोन उत्तेजनार्थ बक्षिसं आम्ही दिलेली आहे आणि तीन क्रमांक काढलेले आहेत त्याचे. त्याच्यातलं पहिलं दुसरं असं उत्तेजनार्थमध्ये काही नाही, उत्तेजनार्थ इज उत्तेजनार्थ, पण ती दोन आहेत. एक आहेत, सॉरी मी मगाशी सर तुमच्यावरती चिडलो, पण आहे वैशाली नाडकर्णी. छान वाचलं होतं. आणखीन एक उत्तेजनार्थ आहे ते म्हणजे प्रीती इप्ते.
गेल्या.
हा, ते त्यांची ट्रेन असेल विरारला या. त्याच्यानंतर तीन जी बक्षिसं आपण काढलेत, तुमची उत्कंठा फार वाढवत नाही, ताईंचा पण फोन वाजायला लागला. सर्वोत्कृष्ट अभिवाचक तिसरा क्रमांक, तिसरा क्रमांक सतीश धाडे. सर्वोत्कृष्ट अभिवाचक दुसरा क्रमांक मंगेश सावंत. सावंत साहेब, मला एका गोष्टीचं जास्त आवडलं ते म्हणजे तुम्ही स्वलिखित कथा वाचता.
येस.
मला फार प्रकार तो आवडला की आपल्याला काहीतरी वाचायचं आहे, याच्यासाठी ही जे कलाकाराच्या आतून पण येते ना गोष्ट की येस मला काहीतरी, आणि गोष्टही आवडली मला. मी त्या क्षणाला म्हणजे हिने मला ताबडतोब कानात विचारलं, झालं आलं नाटक डोळ्यासमोर आलं तुझ्या, बसवणार आता तू, असं कानात विचार, मी तुम्हाला संपर्क करतो ना हा
हो, नाही, खरंच ते दिसत होतं व्यवस्थित.
तुम्हाला यांची ओळख करून देतो. मंगेश सावंत हे जरी आता इथे स्पर्धक असले तरी प्रसिद्ध होऊ घातलेले लेखक आहेत.
हा
ते ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर लिहित असतात.
हा ओके,
त्यांच्या कविता फार सुंदर आहेत. आंतरविभागीय म्हणजे बीपीटीच्या अंतर्गत तर जिंकतातच, पण जेव्हा आंतरसंस्थीय स्पर्धा होतात त्याच्यात सुद्धा त्यांच्या मराठी आणि हिंदी कवितांना पारितोषिक मिळालेली आहे.
नाही, पण तुमची गोष्टच आवडली, म्हणजे मला नाटक दिसलंय त्याच्यामध्ये, मी नंतर भेटेन तुम्हाला.
अं, ज्यावेळेला मला कोरोना झाला होता त्यावेळेला लिहिलेली कथा आहे.
वा,
क्या बात.
कोरोनाने खूप चांगले चांगले कलाकार.
कोरोनाने खूप कोरोनाने कलाकार घडवले, पाक कलाकार घडवले.
अगदी अगदी.
अहो किती आपण नाही केलं सगळ्यांनी पाककला, आपण घरामध्ये काय काय करून बघितलंय, मार खाल्लेत बायकांचे त्याच्यामुळे,
अगदी अगदी खरं आहे.
काही घरगडी योगेश, काही घरगडी
आपण डोसे जाळलेले आहेत सगळ्यांनी. अभिवाचन या स्पर्धेतल्या Nisha Borgaonkar,
क्या बात है.
thank you so much. मंडळी, आपापली ट्रेन पकडायला पळा.